नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, विसावा हप्ता या दिवशी जमा होणार पीएम किसान योजनेचा यादीत नाव पहा. तर शेतकरी मित्रांनो, भारतातील शेतकरी देशासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ते दिवसभरात दिवसरात्र मेहनत करून आपल्यासाठी अन्न पिकवतात. पण कधीकधी दुष्काळ, पावसाचा अंत किंवा कमी होणे, वादळ, वीज आणि बाजारातील भाव बदलणे यामुळे त्यांना अडचणी येतात. शेतकऱ्यांना थोडी तरी मदत मिळावी म्हणून केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. चला आता ही योजना काय आहे हे सोप्या भाषेत समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना फेब्रुवारी 2019मध्ये सुरू केली. सुरुवातीला फक्त याच शेतकऱ्यांना लाभ मिळत होता ज्यांच्याकडे 2 हेक्टरी किंवा त्याच्यापेक्षा कमी जमीन होती. पण नंतर जून 2019 पासून ही योजना सुरू सर्व शेतकऱ्यांसाठी खुली झाली. या योजनेतून सरकार शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांची मदत करते. पण शेतकरी मित्रांनो, ही रक्कम 3 वेळा दिली जाते, म्हणजे 3 हप्ते 2-2 हजार. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. याला DBT असे म्हणतात. या पैशांचा उपयोग शेतकरी कशासाठी करतात? शेतकरी या पैशांचा वापर कोणत्या गोष्टींसाठी करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, बियाणे, खते आणि कीटकनाशक खरेदी करणे, घरचा खर्च भागवणे, मुलांच्या शिक्षणासाठी खर्च करणे, शेतात लागणारी अवजारे खरेदी करणे, सिंचन व्यवस्था सुधारणे. कोण पात्र आहे? भारतातले सर्व शेतकरी ज्यांच्याकडे शेती जमीन आहे. पण काही लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही, जसे की सरकारी अधिकारी, मोठ्या कंपन्यांचे लोक किंवा ज्यांनी भरपूर आयकर भरलेले आहे. नोंदणी कशी करायची? शेतकऱ्यांनी ही नोंदणी स्थानिक कृषी कार्यालयात किंवा PM lockdown या वेबसाईटवर जाऊन करावी. तर शेतकरी मित्रांनो, नोंदणीसाठी लागणारी कागदपत्रे: आधार कार्ड, बँक खाते किंवा जमीन मालकीचे कागद. आधार आणि बँक खाते लिंक केलेले असणे आवश्यक आहे. 19वा हप्ता केव्हा येणार? तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत 18वे हप्ते दिले गेले आहेत. 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी बँकेत जमा झाला. आता 19वा हप्ता मे 2025मध्ये मिळेल अशी शक्यता आहे. 19व्या हप्त्याचे महत्त्व: मे महिन्यातील खरीप हंगाम सुरू होते. यावेळी शेतकऱ्यांना नवीन बियाणे, खते, औषधे लागतात. उन्हाळ्यात शेतकऱ्यांना पाण्याची सोय करावी लागते.
तर शेतातील बियाणी लागतात. या सगळ्यांना पैसे लागतात. त्यामुळे 19वा हप्ता खूप उपयोगी ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, हप्ता कसा तपासायचा? वेबसाईटवरून जा. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान लॉकडाऊनवर जा आणि तेथे शेतकरी मित्रांनो, तुमचा आधार क्रमांक टाका. तुमची माहिती दिसेल. मोबाईल ॲपवरती तुमचा मोबाईल नंबर वापरून लॉग इन करा. तर शेतकरी मित्रांनो, माहिती पहा, कॉल करा आणि आधार नंबर आणि मोबाईल नंबर सांगा. माहितीत मिळेल. या योजनेचे फायदे: शेतकऱ्यांना कर्जातून थोडा आराम मिळतो. पैसे शेतकऱ्यांसाठी वापरले जातात. काही शेतकरी मुलांच्या शिक्षणासाठी वापरात येतात आणि शेतकरी मित्रांनो, आरोग्याच्या गरजेसाठीही वापर होतो. गावात डिजिटल बँक आणि आर्थिक माहिती वाढते. काही अडचणी काय आहेत? काही शेतकऱ्यांकडे जमीन कागदपत्रे नाहीत. आधार आणि बँक खाते लिंक झालेले नसते. बँक अडचणींमुळे पैसे उशिरा मिळतात. काही वेळा चुकीच्या खात्यात पैसे जमा होतात. सुधारणा काय करायला हव्यात? सहाव्या हप्त्याची रक्कम वाढवायला हवी. नोंदणी सोपी करावी. शेतमजुरी नाही शेतमजुरांनाही योजनेत सामील करावे. तक्रारीची सोपी व जलद सोडवणूक करावी. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांसाठी एक चांगली योजना आहे.
शेतकरी मित्रांनो.
या योजनेमुळे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळते. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमची नोंदणी, आधार आणि बँक खाते योग्यरित्या जोडलेले आहेत का हे तपासा, जेणेकरून तुम्हालाही पुढे हप्ता वेळेवर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.